मी सरोजिनी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील भडगाव पेठ या गावी आलो आहोत. आज आम्ही येथील बांबू शेतीला भेट दिली आहे. बांबू शेतीबद्दल सौ मंगला रामचंद्र मराठे यांच्याकडून माहिती घेणार आहोत. बांबू शेती करण्यामध्ये तुमचं काय सहकार्य किंवा तुम्हाला आवड वगैरे अशी काय आहे का?
हो, मला आधीपासून आवडच होती.
हां.
मग ते रिटायर झाल्यानंतर आम्ही शेती घेतली आणि मग अशी संकल्पना सुचली मुलाला की बांबू आपण अ, बांबूची रोपं लावावी, त्याच्यातून पर्यावरणाला पण
हां. हं.
मदत.
हं.
मदत होते आणि तुम्ही पुढे चालून ते पेशन्स शेती आहे, तुम्हाला पुढे चालून त्याच्यातनं बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळतील, असं त्याने सांगितलं.
हं. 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 हं.
मग आधी आम्ही म्हटलं एवढी काळी कसदार जमिनीत आपण बांबू लावतो, मग याचा आपल्याला काय मिळेल प्रॉफिट?
हं.
तर तो म्हटला की थोडं पेशन्स ठेवावे लागतील, बांबूमधून भरपूर काही मिळतंय आणि आता सरकारची ते त्याच्यावर जास्त भर दि- दिला जातोय.
हं. हं. हां. हं.
तर मग आम्ही तर त्याप्रमाणे बांबू लावला आणि आम्ही त्याच्या म्हणजे एकदम रोज त्याची देखभाल करायला येतोच शेतात.
हं, हं. हां.
तर कोणी येऊन म्हणतं की तुमची बांबूची शेती बघून जरा एकदम मन भरलं, हा, आनंद वाटतो आणि इथून जावंसं वाटत नाही.
आनंद वाट हां, आनंद वाटतो असं. हं. हं.
मग आम्हाला पण काही तुम्ही याच्याबद्दल माहिती सांगू शकता का, आमचा बांबू विकला जाईल का, असं प्रत्येकाचं म्हणणं असतं.
हं. हं, हं. हं.
कारण शेतकरी घाबरतो की आपण लावलं तर याला घेईल कोण, आणि परिस्थितीप्रमाणे आपण एवढे दिवस थांबू पण शकत नाही, कारण शेतकऱ्याला पैसा, प्रत्येकाला पैसा लागतो उपजीविकेला.
बरोबर आहे. हं. हं. प्रत्येक हं. आणि ते शेतीतून प्रत्येक वर्षी उत्पन्न काढत असं असतं.
हा, मग बांबू तीन वर्ष अडीच वर्ष, बारा जुलैला तीन वर्षाचा होईल, बारा जुलैला.
हे कसं तीन हं, हं. हं.
तर मग आता त्याच्यात ना आपण आता काय करायचं ते आम्ही त्याच्या याच्यातच असतो.
हं.
जे बांबू लावणारे शेतकरी आहेत किंवा जे ज्यांच्याकडे
हं.
विविध तज्ज्ञ तज्ज्ञ तज्ज्ञ
हा तज्ञ आहेत त्यांचे
हं. हं.
मार्गदर्शक आहेत.
व्हिडिओ बघतो.
हां, मार्गदर्शन घेतात त्यामधून.
हा, तर जरा समाधान वाटतंय की आज नाही तर उद्या आपल्याला याच्यातनं पैसा मिळेल, मग जरा बरं वाटतं.
हं. मिळेल.
आणि एक अ, समाधान असं की कोरोनामध्ये ऑक्सिजन मिळत नव्हता, तर बांबू हा सगळ्यात जास्त हा ऑक्सिजनचं महत्व पण कळलं.
हां. हां. त्यामुळे ऑक्सिजनचं महत्त्व <chuckles> कळालेलं आहे.
आणि
कळालेलं आहे.
पर्यावरणाला
हां, परत.
चला आपल्याला पैसा नाही भेटला, आपल्या उपजीविकेला आहे साधन, तर मग आपण पर्यावरणाला मदत
हां.
मदत करू
करतोय.
हां. माही तुम्ही एक महिला आहे.
है ना? हं.
त्या महिलांना या बांबूच्या ह्याच्यातून काही म्हणजे त्यांची आर्थिक अ, प्रगती होण्यासाठी आपण काय करू शकतो का असं?
हो, मी एक
तुमची इच्छा का अशी आहे का, म्हणजे महिलांनाही सक्षम बनवता येईल?
हो बनवता येईल, कारण अ, मी एक अ, नवनिर्मिती अ, गटाची महिला गटाची अध्यक्ष आहे आणि तीन वर्षापूर्वी तेव्हा आमच्याकडे बांबू नव्हता, तर त्यांना तालुक्याला बोलवलं होतं काही महिलांना, गरीब महिलांना, की तुम्हाला आम्ही काही ट्रेनिंग देऊ, तुम्ही काही रोजगार अ, तुम्ही उपलब्ध करा.
हं. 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 हं.
पण त्यांना एकदा बोलवून तीन दिवस बोलवलं, नंतर काही पाठपुरावा नाही त्यांचा.
हं.
मग म- मला त्याच्यातून कळलं की आप ज्यांना हे ट्रेनिंगला बोलवलं होतं तिथे माहिती म्हणून, त्यांना तर काही मिळालं नाही.
हं.
मग आपण अ, बारा महिला आहेत आमच्या गटात, तर पुढे चालून मी मुलाला सांगते की काहीतरी मशिनरी टाक आणि ह्या
हं. हं. हं.
छोटा मोठा उद्योग
महिलांना आपण छोटा मोठा उद्योग देऊ
बरोबर. हां.
रोजगार देऊ शकतो,
बांबूच्या काही काय वस्तू बनवण्यासाठी किंवा आकाशकंदील बनवणे, राख्या बनवणे अशी भरपूर वस्तू बनवून
बांबूच्या माध्यमातून. हा, हं, आकाशकंदील, हा हा
महिलांना रोजगार देऊ.
अ, त्यांना ट्रेनिंग देता येईल.
महिलांना रोजगार देऊ अशी माझी संकल्पना आहे.
हा, आणि महिलाही त्यातून सक्षम होतील.
हो, कारण ही अगरबत्ती पण याची बनते असं म्हणतात ना,
हम्म. बंद. हा.
कुल्फीच्या काड्या.
कुल्फीच्या अगरबत्तीच्या.
हम्म, कुल्फीच्या काड्या.
आता तुम्ही म्हणतात आकाशकंदील बनतं, मग आपल्याला जसं आपण मशिनरी टाकून मग आपल्याला संकल्पना सुचत चालतील.
हा, भरपूर डिमांड आहे त्याला पण. हा, छोट्या छोट्या उद्योगातून आपण मोठं करू शकतो.
हा, मोठं करू शकतो आणि त्या महिलाही सक्षम होतील, त्यांच्या हातभार लागेल त्यांच्या संसाराला.
हा. हा. हा, तुमच्या बचत गटाच्या सोडून इतर महिलांना पण तुम्ही गोळा करून त्यांना ट्रेनिंग देऊन त्यामध्ये वस्तू बनवू शकता.
हो हो, जसा उद्योग वाढेल तशा महिला वाढू. हम्म.
हा, आणि तुमच्या इकडल्या बा- अं, जे बांबू अं, मोठे झालेत तेव्हा तुम्ही ते अं, वापरू शकता तुमच्या प्रोडक्टसाठी, वस्तू बनवण्यासाठी.
हो हम्म. हो हो, ते बनवू शकतो. कारण कोणी म्हणजे त्याची साईज पण कमी दिवसात खूप चांगली झाली असं सांगतात.
हम्म. हा, चांगले बांबू चांगला वाढलेला आहे.
हा, बांबू चांगला आहे.
हम्म.
नाहीतर त्याला पाच सात वर्ष चांगला बांबू यायला पाच सात वर्ष लागतात म्हणे.
हम्म.
चांगला सातव्या वर्षी, तो आमचा तिसऱ्याच वर्षी निघाला.
हम्म. हा, चांगला आला.
तर ते काळी
त्याची निगा व्यवस्थित
हा.
कसदार जमीन जमीन
हा, जमीन
निगा व्यवस्थित,
आहे बा. हा, जमीन सुपीक आहे.
चांगली सुपीक जमीन आहे ना, त्यामुळे वाढ चांगली झाली आहे
हो.
त्याची देखभाल आणि निगा व्यवस्थित ठेवली असल्यामुळे
बांबूंची. हम्म.
हं.
आज चांगले वाटतात.
हम्म.
तीन वर्षाचा
मग एकंदरीत तुम्हाला सगळ्यांना अ, हे बांबूची
हो, आवड आहे
आवड आहे.
आवड आहे.
आणि समाधानही वाटत आहे. फक्त एवढंच, आता एकदा पैसा दिसायला लागला तर उत्साह पण वाढेल.
हा, उत्साह वाढेल. हा, तर Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा.
उत्साह वाढेल.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा.